सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मंडळीकरता अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीन बाजारभाव. बऱ्याच काही ठिकाणी सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी घसरण दिसून येत आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीला सोयाबीनला किती दर मिळत आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्हाला 800 मीटरपर्यंत फोकस देणारी बॅटरी पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. इथे तुम्हाला ही बॅटरी घरपोच 1250 रुपयेपर्यंत मिळून जाईल. अगदी चांगल्या प्रकारे कमांडो टॉर्च. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक झाली 64 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला 4700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला 4700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. इथे आवक झाली 33 क्विंटलची. किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4090 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक झाली 606 क्विंटलची. किमान दर भेटला 4200 रुपये, कमाल दर भेटला 4660 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4551 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली 149 क्विंटलची. किमान दर भेटला 4450 रुपये, कमाल दर भेटला 4675 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4570 रुपये. पुढची बाजार समिती राहता. आवक झाली 14 क्विंटलची. किमान दर भेटला 4611 रुपये, कमाल दर भेटला 4676 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4625 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली 14 क्विंटलची. किमान दर भेटला 4730 रुपये, कमाल दर भेटला 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली 4162 क्विंटलची. किमान दर भेटला 4500 रुपये, कमाल दर भेटला 4621 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4560 रुपये. पुढची बाजार समिती आणि लास्ट बाजार समिती नागपूर. आवक झाली 292 क्विंटलची. किमान दर भेटला 4200 रुपये, कमाल दर भेटला 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4425 रुपये. तर मंडळी, जर तुमची बाजार समिती याच्यामध्ये नसेल किंवा तुमचा जिल्हा यामध्ये नसेल तर आपला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तुमच्या जिल्ह्यातील बाजार समितीचे भाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळवण्यात येईल. चला तर मित्रांनो, भेटूया एकदा पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.